हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
साहेब, आज 30 मे, काय राहील हवामान संदर्भातील पुढील थोडक्यात अपडेट?
चला आता उद्यापासून 31 मे पासून 6 जून पर्यंत कोरडं राहणार आहे.
हो हो हो.
म्हणजे पाऊस काय येणार नाही, वारं सुटेल आता थोडं.
हो साहेब, तेच सांगितलं. आता दिसून येऊ लागलं इकडे म्हणजे मराठवाड्या साईड काल खूप पडला साहेब. ती 29 मेला, 28, 29, काल 29 मे होता, खूपच वेगवान पाऊस झाला साहेब. तुम्ही जे सांगितलं होतं की 30 तारखेपर्यंत जसं पाऊस होईल त्याप्रमाणे, परंतु आज वारं सुटल्यासारखं वाटू लागलं साहेब.
हो, वारं सुटणार आहे आज.
हो हो.
आणि शेतकऱ्याला म्हणा 6 जून पर्यंत शेतीची कामं करून घ्या, तयारी करून.
हो. हो का, ओके. साहेब, खंड म्हणू शकतो त्याला आपण का काही म्हणजे मान्सून काही न्यूज येऊ लागला की काही मान्सून भटकणार असं वगैरे?
आता तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर 7, 8, 9, 10 ला पुन्हा एकदा पाऊस येणार आहे थोडा.
7, 8, 9, 10 जूनला.
7, 8, 9, 10 जूनला.
हो हो. म्हणजे उघडकीत वातावरण विचार केला साहेब, मध्ये फक्त 5 ते 6 दिवसच राहू शकतं मग.
हो, या 6 तारखेपर्यंत बी त्याच्यामध्ये जळगाव भागाकडं, इकडं कोल्हापूरकडं, सांगलीकडं, साताऱ्याकडं थोडं थोडं सरी उसरी चालूच राहणार आहे.
हो. हो हो हो.
त्या 1 जून ते 6 जून मध्ये बी.
हो साहेब, मान्सूनची प्रगती कशी राहील बरं का?
खंड म्हटलं की कसं असतं माहिती आहे का?
हो.
खंड म्हटलं की त्या 15 दिवस असा पाऊस कुठं समजा राज्यात 500-500 किलोमीटर पडलेला दिसतच नाही.
हो. हो, बरोबर आहे.
त्याला खंड म्हणते.
याला आपण खंड म्हणू शकत नाही मग साहेब.
त्याला खंडच येतो मग.
याला
तुम्हाला सांगतो आता ना 2, 3, 4 तारखेला धुळे, पारोळा, नाशिक तिकडे थोडं थोडं सरी उसरी येते.
हो. हो.
3, 4, 5 ला कोल्हापूरकडं, साताऱ्याकडं,
हो. हो.
त्या भागामध्ये सरी उसरी चालू राहतील.
साहेब, तुमचा एक मुलाखत इंटरव्ह्यू आम्ही न्यूज 18 लोकमतला बघितली मी या किंवा सर्वच इकडे म्हणजे जेवढे पण तुम्हाला फॉलो करणारे लोक आहे ऑडियन्स आहे, त्याच्यात तुम्ही हे सांगितलं यावर्षी खूप चांगल्या प्रकारे पाऊस राहील आणि लवकरच जे पुढील पीक आहे जे की कपाशी असते हे असते, गेल्या वर्षी मागील काही काळामध्ये मागच्या वर्षी 2024च्या वर्षात सड वगैरे झाले होते कपाशीच्या बोंडी म्हणजे पिकाची, तर यावर्षी चांगला राहील असं देखील तुम्ही त्या इंटरव्ह्यूमध्ये, कारण की आम्ही फुल जवळ तो अर्धा तासाचा इंटरव्ह्यू पूर्ण बघितला साहेब. आणि यावर्षी मान्सूनची प्रगती देखील तुम्ही एकदम चांगलं सांगितलं.
हो ना.
हो हो, तेच बोललं मग जून.
इकडे काय झालं माहिती आहे का, धुळ्याकडे शेतकरी कापूस लावतात, पण ते अंतर 4x3, 3x3 अशी थोडं, तर त्याच्यामुळे ते मार्गदर्शन चालू आहे समजा शेतकऱ्यासाठी.
हो हो. हो नक्कीच साहेब. तुमच्या इंस्टाग्रामला तुम्हाला फॉलो केलेलं आहे, तुमच्या इंस्टाग्रामला जवळपास डेली 10,000 फॉलोवर वाढू लागले. मी तुम्हाला बघू लागलो तुमच्या रील इंस्टाग्रामला लेटेस्ट अपडेट भरपूर यूट्यूब चॅनल्सवाले तुमच्या इथे म्हणजे काय अंदाज देखील तुमच्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून देऊ लागले.
हो.
हो, साहेब जूनमध्ये मान्सूनची प्रगती चांगली राहील का मग एकंदरीत?
हो, चांगली राहील, चांगली राहील.
हो का? तेच
सगळ्याच्या मी आपण किती दिवसापासून म्हणलो जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्याच्या पेरण्या होणार आहेत. किती दिवसापासून सांगतो
साहेब तुम्हाला एक सांगू शकतो, IMDच्या अंदाजापेक्षा पण तुमचा अंदाज सुपर हिट यावर्षी सुरुवातीलाच ठरला साहेब. कारण की तुम्हाला मी एप्रिलमध्येच कॉल केला होता साहेब. कारण की एप्रिलचा व्हिडिओ आपला 1 लाख गेला आपल्या चॅनलवरती, त्या लोकांनी बघितलेला आहे की तुमचा एप्रिलमध्येच तुम्ही सांगितलं होतं यावर्षी मान्सूनची प्रगती चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि सुरुवातीपासूनच पाऊस एकदम चांगल्या स्तरावरती बरसणार आहे. तर मेच्या सुरुवातीलाच खूप पाऊस एवढा बरसला साहेब की शेतकऱ्यांनी एवढा विचार पण नाही केला की एवढा पाऊस यावर्षी बरसला. मला तर वाटतं बारिशमध्ये पूर्ण काळात एवढा पाऊस पडत नाही तेवढा मेच्या सुरुवातीच्या काळात पडला.
हो ना.
हो लागले साहेब एकंदरीत.
शेतकऱ्याला म्हणा 6 जून पर्यंत शेतं तयार करून घ्या.
हो.
हॅलो, मूग पेरले तर जमतेच मला सगळ्यांना. मूग पेरलं तर
मुगाची पेरणी साहेब?
मूग पेरलं ना काय म्हणा उगत आहे, मुगाला लय उतार येते मूग पेरल्याच्या नंतर.
हो. साहेब दुसरी पण जर की त्याचा पेर जर की शेतकऱ्यांनी केली तर काही अडचण येणार नाही ना, कारण की ओल भरपूर गेली.
ज्यांच्याकडे 1 फूट ओल आहे ना त्यांनी कधी पेरणी केली तर जमतंय.
हो हो. बरोबर आहे. कारण की
ज्यांच्याकडे ओल नसले तर त्यांनी निर्णय घेऊन एक समजा.
बरोबर नाही, इकडं मराठवाड्यात एकंदरीत जास्त तर काही आपण सांगू शकत नाही.
हो, आपल्या इकडे खूप पाऊस पडला आपल्या मराठवाड्यामध्ये.
हो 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 नक्कीच.
आमच्या इथं 320 मिलीमीटर झाला सगळं.
हो.